येवल्यात तालुका प्रमुख शेळके पाटील यांच्या उपस्थितीत लाडकी बहीण कुटुंब भेट योजनेला सुरुवात. वंचित राहिलेल्या महिलांना लवकरात लवकर न्याय देणार, पदाधिकाऱ्यांची महिलांना ग्वाही. तालुक्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट योजना येथील तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शासनाच्या दहा महत्त्वाच्या योजनांची माहिती घरोघरी देण्यासाठी संपूर्ण राज्यभरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला सुरुवात झाली आहे. येथील तालुका शिवसेनेच्या वतीनं धुळगाव येथून लाडकी बहीण कुटुंब भेट योजनेची सुरुवात झाली आहे. या योजनेचे शासकीय समितीचे सदस्य तसेच शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पंधरा कुटुंबियांना भेट देऊन ही योजना सुरू झाली आहे. तालुक्यातील प्रत्येक मोठ्या गावामध्ये जाऊन तिथल्या प्रत्येक घरापर्यंत जाऊन योजनेचा लाभ मिळाला आहे की नाही याची संपूर्ण माहिती घेऊन तसेच ज्या महिलांना लाभ मिळाला नाही याची देखील माहिती घेऊन वरिष्ठांना देणार असल्याचे श्री वाडके यांनी सांगितले. ज्या महिलांना लाभ मिळाला नाही त्यांना लवकरात लवकर लाभ मिळवण्यासाठी देखील वरिष्ठ पातळीवर चर्चा करून लवकरात लवकर त्या महिलांना लाभ मिळवून देणार असल्याचे श्री शेळके यांनी सांगितले. यावेळी गावातील व पंचक्रोशातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी ज्या महिलांना लाभ मिळाला नाही त्यांनी मुख्यमंत्री यांचे आभार व्यक्त केले. तसेच या कुटुंब भेट योजनेमध्ये लेक लाडकी योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, कामगार कल्याण योजना, युवा प्रशिक्षण योजना, तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री मोफत कृषी पंप वीज बिल योजना, मुख्यमंत्री मोफत उच्च शिक्षण योजना, महिला बचत गटासाठी विविध असणाऱ्या योजना याबाबत देखील माहिती देण्यात आली. यासह शासनाच्या महत्त्वाच्या दहा योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील, उपजिल्हा प्रमुख अमोल सोनवणे, उपतालुका प्रमुख संतोष वलटे, उपतालुका प्रमुख शरद कुदळ, पाटोदा गेट गट संघटक रावसाहेब पारखे, तालुका गट संघटक सुनील काळे, मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे वाल्मिकी शिंत्रे, अंगणवाडी सेविका रीनाताई गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते शशिकांत जगताप, सोनाली गायकवाड, शीतल गायकवाड, संगीता गायकवाड, चित्रा जगताप, विठाबाई गायकवाड, मीना गायकवाड, उज्ज्वला गायकवाड, छबाबाई मांजरे, विमल मांजरे, राजू गायकवाड, पोपट गायकवाड, प्रकाश सोनवणे, कैलास गायकवाड, लक्ष्मण गायकवाड, बाबासाहेब गायकवाड यांच्यासह आदी महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. येवली येवला तालुक्यामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री लाडकी योजनेचे फॉर्म भरून घेण्यात आले होते. त्या सर्व महिलांचे पैसे देखील त्यांच्या खात्यात जमा झाले आहे. परंतु काही महिलांच्या कागदपत्रांच्या अपूर्ततेमुळे व तांत्रिक अडचणींमुळे पैसे जमा झालेले नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट योजनेच्या माध्यमातून माहिती घेऊन तात्काळ मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार आहेत व त्या महिलांना शिवसेनेच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करणार असल्याचे यावेळी तालुका प्रमुख पांडुरंग शेळके यांनी सांगितले.
मला तीन हजार रुपये भेटले. मी दोनशे रुपये रोजाने कामाला जाते. मी घरात ते वापर केला त्याचा. आणि ही अशी योजना कायम चालू राहिली पाहिजे. सगळ्यांना खूप आनंद वाटेल. गोरगरिबांसाठी चांगली योजना काढली साहेबांनी.
आम्हाला पंधराशे पंधराशे रुपये मिळणार होते, एकटी तीन हजार रुपये भेटले, पण त्याचा सगळ्या महिलांना फाय फायदा झाला पाहिजे, सगळ्यांना भेटले पाहिजे म्हणजे बरं वाटतं. मुख्यमंत्र्यांनी जसे सगळ्यांना दिले म्हणजे सगळ्यांचं समाधान वाटत. एकाला भेटलं एकाला नाही भेटलं तर त्याच्यामध्ये नाराजी वाटती. एवढीच आमची इच्छा आहे का सगळ्यांना द्यायला पाहिजे.
तर तुम्ही तीन हजार रुपये तुम्ही काय केलं, तुम्हाला कसं वाटलं?
तीन हजार रुपयामध्ये आम्ही काय आता ज्याला जसं वाटेल तसं खर्च केला. बहिणीला दिले म्हणजे बहीण काहीतरी स्वतःला घेईल, काही मुलाबाळाला घेईल, जस थोडाफार आधार झाला आहे की नाही, थोडं बरं
संसाराला आधार झाला का नाही तुमच्या असं?
योजना चालू राहिली, योजना चालू राहिलीच नाही पाहिजे.
वाटलं ना. मग अशी योजना चालू राहिली पाहिजे, कोणती ना कोणती योजना भेटली पाहिजे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी उभे राहशाल का असे?
मग मुख्यमंत्र्याच्या पाठीशी उभं राहू ना.